अध्यक्ष अध्यक्ष ओ देख्षो. अरे काय हाव कुठं तुम्ही हाय भाडं हा येऊ का अरे शोधताय तुम्हाला किती दिवस झालं अरे इकडे तिकडे फिरता पैसा आणला तरी कुठला कसला पैसा काय घेऊन बसला काय त्या तुम्हाला तो हिशोब आता मागचा सांगतोय गणपतीच्या अजून तुम्ही काय तुम्ही काय बोललो दुसरं काम आला तर त्याचा पण नाही काय हिशोब आता ते मोठ्या पावत्या त्या पावत्यांचा तरी काय हिशोब द्या अरे माझ्याकडे कुठलं मग पुनकडे अरे सख्याकडे आहे का बोलतोस काय अरे सगळा हिशोब आहे ना सगळ्याकडे मी नाव बोलतो अध्यक्ष तो साख्या साख्या सांगतो अध्यक्षांनी पैसे घेतले आमच्याकडनं एवढं आणि ते त्यांच्याकडे ठेवली आज मी तीस तुमच्या वाया बिया काय ते आम्हाला दाखवाल की नाही सामने घेऊन किती वेळा सांगतोय अरे बा या म्हणून या म्हणून समोर तुम्हाला पण मला सांगा आज तुम्ही जबाबदार त्याला अध्यक्ष म्हणून आणि तुम्ही आज आम्हाला असं सांगता तुम्हाला काहीतरी समजायला पाहिजे हो अरे मला सांग तू मीटिंग बसायला कोंबड खाता पैकी सोलपट जाता असं मला सांग तो ज्याच्याकडे उपशोक आहे ना आ, तो नको काय या मिटिंगला आता काय सांगायचं आहे का मी आता तुम्हाला सांगणार आहे आता ह्या वर्षी जे गणपती आहेत गणपती ते पहिले पहिलं गुरवायचं नाही आणायचं पहिला वया हिशोबाला माझ्या समोर आमच्या गावातल्या मंडळींसमोर ठेवायचे आणि नंतर गणपती विसर्जन करा तू म्हणतास ना तसा करू तू काय टेन्शन घेऊ नको तू म्हणतास आपण करूया या वेळी गणपती नंतर बोलती पाण्यात आणि पहिला हिशोब होईल तो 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 राहिला तो राहिला अरे काय काय पावत्या त्यांच्यावर इकडं काय एवढं मोठं आकडं घेतलं एवढं तिकड जरा माझा काम नाही मग सेक्रेटरी आणि खजिन काम आहे तुम्ही त्याला मग मेन कुणाची खुर्ची पहिली तुमची माझी खुर्ची आहे बाबा पण मी कुठं आहे आता माझी मला सांगत नाही करायला पाहिजे की तुम्ही किती हे करताय आपण कुठं कुठं काय पाहिजे पण लोकांनी आता मला सांगा आता हा मोठा एवढा लक्की ड्रॉ आपण करणार त्याचा पैसा हा सगळ खर्च आहे एवढा समजा एवढा एवढा आणि मग एवढा तुम्ही हा सगळा कमवणार आम्ही नाही अरे वाढी जरी करतो आपल्या गावासाठी वाढी हा पहिला हिशोब ते आमचा गणपती पहिल्या मध्ये तुला घालताय म्हणा वासायला दोघं तरी येत नाही मी काय करू तुम्ही काय ते बघा तुमचं हे करा ते करा तुम्ही सगळे त्या गावातल्या लोकांना काय असतील

तिकडं माझं काहीतरी फोटो ला टाकला होता आम्ही इकडंच इकडे जातो अरे तुम्ही अरेड्या माझ्या जावयात निघाल होता मला तुमचा जावया तुमच्या जावया पण एवढा श्रीमंत मग कळ का कमी वाटणार काय तुला पण या टायमाला आता मला हे तुमची चालणार नाही मला हिशेब पाहिजे म्हणजे पाहिजे हे अशी आहे लपडी आली आम्ही काय कुठं फिरायला जायचं नाही काय आणि आम्हाला काय कुठं म्हणताय आम्ही तुम्ही आम्हाला हिशोब देत नाही तुम्ही आम्ही असंच म्हणताय वैता गांजली माझ्यावर आणि काय हिशोबला आज बरोबर आज केवढी मोठी लोक सगळी होती ना माझ्या बरोबर ती सांगितली होती तू पुढे हो आम्ही तुझ्या पाठना अरे मी आलो तर कुठं आहे अरे ते आले पण ते आधी तुम्हाला बाहेर आले ना तुम्ही ये जरा घाबरलं मग सर काय काय गा, वाग आहे का मग घाबर काय नाही असू दे पण तुम्ही आता काय भा मला माझ्याकडे वाज जास्त काय टाइम नाही हां तुझ्याकडे मला लय काम पडले तू एक काम कर आता मीटिंग बसणार आहे ना तेव्हा तू सगळ्यांना जरा घेऊन ये तुझ्या मी हां अरे शिषो तुम्ही देणार अरे मग तुमच्या वाडीचा येतात काय सांग मला मीटिंगला ठीक आहे एक लहान एवढी छत फुटते हे काय ना मस्त मी खोकला लागतो हे करा पण तुम्ही काय तुमचा खोकला विकला काय माहित मला व्हायला तुम्ही आले बाहेर ना तुम्ही काय बघा मला अरे थांब रे अरे माझं एक येत नाही हे मीटिंग बिटिंगला येत नाही हे असं करून जरा कशी येणार देणार मीटिंगला विशोक मला काय समजणार वाटणार काय येणार सांगणार तुम्ही वैतागले या शेतीतून